नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मंकीपॉक्स संसर्गजन्य आजाराचा पहिला रुग्ण धुळ्यात. Dhule मनपा विभागामार्फत विविध योजनांवर भर. धुळ्यात मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल गावातील तरुणाने तापी नदीत उडी मारून संपवली आपली जीवनयात्रा. पारोळा रोडाचे नूतनीकरणाचे काम लवकर चालू करावे यासाठी उबाठा शिवसेना पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल इशारा. अग्निवीर सैन्य दलाची ट्रेनिंग यशस्वीरित्या पार केल्याने मालपूर गावात जवानांचा सत्कार. Dhule जिल्हा शासकीय रुग्णालय कर्मचारी सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी गिरीश चौधरी यांची निवड. डंपरच्या धडकेने खलाणे गावाचे बसस्थानक उद्ध्वस्त, महिलेसह दोघांचा जागीच मृत्यू. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मंकी पॉक्स संसर्गजन्य आजाराचा पहिला रुग्ण धुळ्यात आढळल्यानंतर Dhule महापालिकेच्या आरोग्य विभाग अलर्ट झाले आहेत. बाधिताच्या संपर्कातील रुग्णांचा शोध घेण्यासाठी पंधरा आरोग्य कर्मचाऱ्यांचे स्वतंत्र पथक गठीत करण्यात आले आहे. पथकाकडून आतापर्यंत तीनशे चाळीस संशयितांची तपासणी करण्यात आली आहे. केंद्र व राज्य आरोग्य विभागाकडून मनपा आरोग्य विभागाला उपाययोजना करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार बाधित रुग्ण आढळला त्या परिसरात एकवीस दिवस तपासणी मोहीम लावण्यात येत आहे. मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर संपदा कुलकर्णी, डॉक्टर धनंजय पाटील हे उपाययोजना करीत आहेत. Dhule शहरातील एका भागात मंकी पॉक्सचा बाधित रुग्ण आढळून आल्याने महापालिका आरोग्य विभागाकडून या भागात आरोग्य तपासणीसह अन्य विविध उपाययोजना राबविल्या जात आहेत.
तसेच मंकीपॉक्स रुग्णांच्या जवळच्या संपर्कातील व्यक्तींची ओळख पटवून त्यांचा शोध देखील घेतला जात आहे. बाधित रुग्णांनी आतापर्यंत किती लोकांशी संपर्क साधला याची पुरेशी माहिती जमा करण्याचं काम मनपाकडून केलं जात आहे. या भागातील रुग्णांमध्ये लक्षणे आढळून आल्यास तात्काळ नमुने ब्रेक शाळेची तपासणीसाठी पाठवण्याचे काम आरोग्य विभागाकडून केले जात आहे.
मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, Dhule मनपा. सांगू इच्छिते की दिनांक तीन ऑक्टोबर रोजी आम्हाला स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर चेतन राजपूत यांनी Dhule महानगरपालिकेला एक मंकी पॉक्स संदर्भित रुग्णाच्या बद्दल आम्हाला माहिती दिली. हा प्रथमच रुग्ण Dhule मनपा नव्हे महाराष्ट्रातच आपल्याला आढळून आला. तर त्यांनी आम्हाला की त्यांनी डायग्नोज केलं, कारण हा रुग्ण सौदी अरेबियातनं दिनांक दोन तारखेला त्याचं Dhule महानगरपालिकेत तो आलेला होता त्यांच्या मुलींचा लग्नाप्रित्यर्थ. तर त्यांना ते पेशंटचे लक्षणं हे सगळे ताप, सर्दी, खोकला आणि त्यांच्या पूर्ण शरीरावर रॅशेस होते, तोंडात आतून सुद्धा रॅशेस होते. तर हे डायग्नोसिस त्याचं मंकी पॉक्स कडे होतं. या रुग्णामुळे इतर आजूबाजूच्या रुग्णांना त्याचा प्रादुर्भाव व्हायला नको म्हणून या रुग्णाला आम्ही त्वरित Dhule येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे आयसोलेशन वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि त्याचबरोबर तीन तारखेला या रुग्णाचे आम्ही सर्व सॅम्पल्स हे पुणे येथील एन I V लॅबला आम्ही पाठवले. परंतु हा रुग्ण जेव्हा Dhule मन Dhule शहरात आला तर आल्यावर त्याचं त्याच्या त्यांच्या घरातील लोकांचा पण त्यांचा संपर्क आला आणि बाय रोड आल्यामुळे जो ड्रायव्हर त्यांच्यासोबत होता कारमध्ये त्यांचं पण आम्ही सॅम्पल कलेक्शन हे केलेलं. तीन तारखेला जे रिपोर्ट आले त्या रिपोर्टनुसार आम्ही पाठवलेल्या रिपोर्टनुसार रुग्णाचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला, पण त्यांच्या संपर्कात आलेल्या नातेवाईकांचे सॅम्पल हे निगेटिव्ह आले. यामुळे आता त्यांचं परत आज आम्ही परत एक सॅम्पल चौदा तारखेला घेतलेला आहे आणि रुग्ण सध्या Dhule येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे ऍडमिट असून अजून येथे आयसोलेशन मध्ये सध्या.
Dhule शहरात मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट दिवसागणिक काय तर रात्री सुद्धा तो वाढताना दिसत आहे. तर त्यात हे चोर सक्सेस होताना आपल्याला दिसत आहेत. एवढी दहशत चोरट्यांनी निर्माण केली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Dhule शहरातील चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे Dhule शहरात आठवडा काय तर दिवसाआड चोरी झाल्याचं समोर येत आहे. सध्या तरी या चोरट्यांनी घरं, दुकानं यांच्याकडे पाठ फिरवून आता मोटरसायकल चोरीकडे आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे पार्किंग तर सोडाच, घरासमोर लावलेल्या मोटरसायकली लंपास करण्यात चोरटे मागेपुढे पाहत नाहीत. त्यामुळे रात्रीच काय तर दिवसा देखील मोटरसायकलींचे चोरीचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे.
धुळ्यात घरफोडी, अवैध शस्त्र बाळगणे, अंमली पदार्थ बाळगणे यासारख्या अनेक कारवाया उत्कृष्टपणे पोलिसांमार्फत केल्या गेल्यात. या संदर्भात कौतुक देखील धुळेकरांतर्फे केले जात आहे. मोटरसायकली चोरी संदर्भात ठोस कारवाई करून अशा संधीसाधू चोरट्यांचा बंदोबस्त का केला जात नाही असा प्रश्न सध्या धुळेकर उपस्थित करीत आहेत. Dhule देवपुरातील नेहरू नगर वाडीभोकर रोडवरील शनी मंदिराजवळ असलेल्या प्लॉट नंबर चाळीस एक्केचाळीस येथे वास्तव्यास असलेले प्रशांत दिलीप जाधव यांची घरासमोर लावलेल्या एम एच अठरा ए एल चौऱ्याऐंशी नव्याण्णव एच एफ डिलक्स हिरो कंपनीची मोटरसायकल एका संधीसाधू चोरट्याने रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास लंपास केली आहे. या संदर्भाचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याविषयी प्रशांत जाधव यांनी Dhule देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरी गेलेली मोटरसायकल पोलीस प्रशासनाने तात्काळ मिळवून द्यावी अशी मागणी प्रशांत जाधव यांच्यामार्फत केली जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील एका तरुणाने तापी नदी पात्रात उडी घेऊन आत्महत्या केली असल्याचं समोर आलं आहे. गणेश चंद्रसिंग गिरासे असे मृत तरुणाचे नाव आहे. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील गणेश चंद्रसिंग गिरासे यांनी गिधाडी तापी पुलावरून तापी नदीमध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. त्याने आत्महत्या का केली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. ही बातमी परिसरात कळल्यानंतर गावातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने बचाव कार्यासाठी उपस्थित होता. गणेश गिरासे पाण्यामध्ये जास्त खोल गेले असता त्यामुळे ते लवकर मिळून आले नव्हते. मात्र त्याने आत्महत्या का केली हे कारण अद्याप समजू शकले नव्हते. या संदर्भात पोलिसांना देखील माहिती दिल्याचं इथे उपस्थित असलेल्या नागरिकांतर्फे सांगितलं जात होतं.
हा मुलगा आता एक दीड तासा अगोदर गाडी, मोटरसायकल, काय नंबर होता, एम एच अठरा एक्केचाळीस एकोणसाठ ही गाडी पुलावरती लावून पुलावरती लावून अं, त्यांनी आत्महत्या केली आहे. प्रेत अजून सापडलेलं नाही आहे. तो विरदेल गावाचा होता.
तपास चालू आहे का त्याचा?
तपास चालू आहे.
आले का पोलीस प्रशासन वगैरे?
हा, पोलीस वगैरे अजून आलेले नाही आहे, पण पानबुडे वगैरे.
हं. ते चालू आहे का? तपासणी चालू आहे का?
हम्म?
तपासायला आलेत का खाली?
हो, तपासायला आले.
खाली लोक गेलेत?
हो, खाली लोक गेले, शोधताय, पण अजून काही सापडलं नाही.
हां. एक तास झाला आहे कंप्लीट?
एक दीड तास झाला.
एक दीड तास झाला आहे. तुम्हाला कसं कळलं बरं?
ते एक गाडीवाले गेले होते इकडनं, त्यांनी दोर पण टाकला त्याला वाचवायसाठी, पण तो दोर काही पुरला नाही.
हं.
मग त्यांनी फोन केले सगळ्यांना गावात, तेव्हा माहिती पडलं आणि सगळे इथं आले.
हं. ठीक आहे.
Dhule शहरातील पारोळा रोड रस्त्याचे नूतनीकरणाचे काम लवकर चालू न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिका धुळेच्या विरोधात उबाठा शिवसेना पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
गेल्या तीन ते चार वर्षापासून वराडे अंडेवालापासून ते पारोळा रोड चौफुली या रस्त्याचे नूतनीकरणासाठी अंदाजे बारा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. माजी केंद्रीय मंत्री व माजी महापौर यांनी रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन केले, परंतु सुमारे तीन ते चार वर्षापासून सदर रस्ता नूतनीकरणाचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. या अर्धवट दुरुस्त केलेल्या रस्त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडते व त्यामुळे या रस्त्यावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना या धुळीमुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत. अर्धवट दुरुस्तीमुळे रस्त्यावर वारंवार मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यांवर शाळकरी मुलांची आणि मुलींची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, त्यामुळे शाळकरी मुलामुलींना सुद्धा मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते व त्यांचे लहान मोठे अपघात होत असतात. नुकताच प्रकाश टॉकीजजवळ पारोळा येथील दोन व्यक्तींचा अपघात होऊन ते दोन्ही गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी शिवसेना उबाठातर्फे चौथ्यांदा आंदोलन करण्यात येत आहे. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सुरेश भावसार, भूषण जैन, पंकज बारसकर, मयूर माळी, बाळू शेडगे, सागर निकम, समर्थ मुर्तडक, मनोज बंब यांच्यासह अनेक उबाठा गटाचे शिवसैनिक यावेळी आंदोलनात सहभागी झाले होते.
हा आहे Dhule शहराची जीवनवाहिनी पारा रोड. या पारा रोडला बारा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, पण लोकप्रतिनिधी, सत्ताधारी, मनपा, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामध्ये बारा कोटीमध्ये कोणी किती पैसे खायचे त्याच्यामुळे झगडे चालू आहेत. शिवसेनेचं पाचव्यांदा आंदोलन आहे. आम्ही आता शेवटचा अल्टिमेटम देतो बांधकाम विभाग, मनपा आणि जीवन प्राधिकरण आणि सत्ताधारी भारतीय जनता पार्टी. हा रस्त्यामुळे लोकांना प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. लोकांच्या नाकातोंडात धूळ जातोय. व्यापाऱ्यांना, गोरगरीब लोकांना व्यापार करायला प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. जर तुम्ही या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू नाही केलं तर तुमच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि तुमच्यावर बुलडोजर मोर्चा काढण्यात येईल.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील तरुणांनी अग्निवीर या सैन्य दलात आपली ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केली. मालपूर ग्रामस्थांतर्फे या जवानांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील महिलांनी त्यांचे औक्षण करून त्यांचे कौतुक केले. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील तरुण विविध क्षेत्रात काम करीत आहेत. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय या गोष्टींमध्ये देखील येथील ग्रामस्थ आपली भूमिका बजावित आहेत. तसेच मालपूर गावातीलच अनेक तरुण पोलीस, मिलिटरी, अग्निवीर या क्षेत्रात सेवा बजावित आहेत. सध्या मालपूर गावातीलच योगेश ठाकरे, नारायण पाखरे, राहुल शिंदे, एकनाथ पाटील, रोहित चित्ते हे देखील अग्निवीर या सैन्यदलात भरती झालेत. त्यांनी यशस्वीरित्या अग्निवीर येथील ट्रेनिंग पार पाडल्याने त्यांचा ग्रामस्थांतर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच गावातील महिला वर्गामार्फत त्यांचे औक्षण करून त्यांचे कौतुक करण्यात आले. सुदाम भांबरे, मालपूर प्रतिनिधी. Dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयीन कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित Dhule चेअरमनपदी गिरीश गुलाब चौधरी, व्हाईस चेअरमनपदी कैलास पवार तर मानद सचिवपदी भागवत ठाकरे यांची निवड झाली.
शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयीन कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व मानद सचिव पदाच्या निवडीसाठी श्रीमती अनिता अहिरे, सहकार अधिकारी प्रक्षरे अधीन उपनिबंधक प्राधिकृत अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली असून चेअरमनपदी सलग दुसऱ्यांदा श्री गिरीश गुलाब चौधरी तसेच मानद सचिवपदी भागवत नामदेव ठाकरे, व्हाईस चेअरमनपदी कैलास वसंत पवार यांची सर्व संचालक मंडळाचे एकमताने बिनविरोध निवड ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. याप्रसंगी संचालक सुदेश मानकर, नितीन विस्पुते, पंकज अहिरराव, बबन नगराळे, बापूराव पाटील, विजय बाविस्कर, अलका पाटील, प्रिया यादव, प्रवीण भंडारी, प्रमोद शिरसाट, सूरज पवार आदी सर्व संचालकांच्या उपस्थितीत पार पडली. त्याबद्दल संस्थेचे चेअरमन, मानद सचिव, व्हाईस चेअरमन यांनी सर्व संचालक मंडळाचे विशेष आभार मानलेत. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे गावी मोठा अपघात झाला. या घटनेत मुरुमाने ओव्हरलोड असलेला डंपर थेट गावाच्या पत्री बसस्थानकावर धडकला. यात बसस्थानकाचा चक्काचूर झाला, तर या बसस्थानकात थांबलेल्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. मुरुम भरलेला एम एच शून्य आठ ए पी बारा ब्याऐंशी या क्रमांकाचा डंपर सकाळी नऊ वाजेच्या सुमारास खलाणे गावाकडे येत होता. बसस्थानक परिसरात उतार आहे, त्यामुळे या उतारावरून जाणाऱ्या ओव्हरलोडेड डंपर चालकाचे नियंत्रण सुटले. त्यामुळे हा डंपर सरळ बसस्थानकावर चढला. डंपरच्या धडकेने बसस्थानकाचा पार चक्काचूर झालाय. या अपघातात आशाबाई भील ही महिला डंपरखाली अडकली, यात तिचा जागीच मृत्यू झाला. तर मका पावरा हा गृहस्थही डंपरच्या धडकेने दूर फेकला गेला, यातच तो ठार झाला. तर डंपरच्या धडकेने आणखी दोन जण जिल्हा रुग्णालयात आले आहेत. Dhule जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना त्यांचे पोलीस ठाण्यातील किमती व इतर मुद्देमालाचे मूळ मालक आणि फिर्यादी यांना त्यांचा चोरीस केलेला मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हस्तांतर करण्याकरिता आदेश देण्यात आलेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांनी दिली. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मंकीपॉक्स संसर्गजन्य आजाराचा पहिला रुग्ण धुळ्यात, Dhule मनपा विभागामार्फत विविध योजनांवर भर. धुळ्यात मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल गावातील तरुणाने तापी नदीत उडी मारून संपवली आपली जीवनयात्रा. पारोळा रोडाचे नूतनीकरणाचे काम लवकर चालू करावे यासाठी उबाठा शिवसेना पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल इशारा.
अग्निवीर सैन्य दलाची ट्रेनिंग यशस्वीरित्या पार केल्याने मालपूर गावात जवानांचा सत्कार. Dhule जिल्हा शासकीय रुग्णालय कर्मचारी सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी गिरीश चौधरी यांची निवड. डंपरच्या धडकेने खलाणे गावाचे बसस्थानक उद्ध्वस्त, महिलेसह दोघांचा जागीच मृत्यू. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.